कधी विचार केला आहे का की तुमच्या साध्या दिसणाऱ्या फार्मर ID कार्डमध्ये इतकी मोठी शक्ती लपलेली असेल की एकाच कागदावरून तुमच्या बँक खात्यात दर महिन्याला थेट आर्थिक मदत येणार आहे? विश्वास बसत नसेल, पण राज्य सरकारनं नुकताच घेतलेला निर्णय ऐकल्यावर तुम्हाला कळेल की आगामी दिवस प्रत्येक शेतकऱ्यासाठी किती बदल घडवून आणणार आहेत. आणि हो, तुमच्याकडे जर फार्मर ID card असेल तर लक्ष ठेवा, कारण पुढील काही क्षण तुमचं संपूर्ण भविष्य बदलवणारी माहिती मी सांगणार आहे. त्यामुळे स्क्रीनवरून नजर हटवूच नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये तुमचा जिल्हा लिहा, कारण या व्हिडिओमधील एकही वाक्य तुम्हाला मिस करायचं नसेल. शेतकरी मित्रांनो, अनेक वर्षांपासून तुम्ही विविध सरकारी योजनांचा लाभ घेत आला आहात. PM किसान असो, नमो शेतकरी योजना असो किंवा नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाईसाठी मिळणारी मदत असो. पण या सर्वांमध्ये एक मोठी समस्या कायम दिसत आली: सतत कागदपत्रांची चौकशी, पडताळणी, विविध कार्यालयांच्या फेऱ्या आणि विलंबामुळे त्रास. हे सगळं लक्षात घेऊनच राज्य सरकारनं ठरवलं की आता शेतकऱ्यांच्या सर्व योजना एकाच कागदावर आधारित असाव्यात आणि त्यातूनच फार्मर ID कार्डचा जन्म झाला. हे कार्ड तुम्हाला फक्त ओळख देत नाही, तर तुमच्या शेतजमिनीची माहिती, पिकांचे तपशील, जिल्ह्यातील स्थिती, नैसर्गिक आपत्तीचे नुकसान आणि तुमच्या आधी घेतलेल्या योजनांची नोंद सगळं या एका क्रमांकात संकलित होतं. पण या कार्डचा खरा फायदा आता मिळणार आहे, कारण मंत्रिमंडळ बैठकीत नुकताच घेतलेल्या निर्णयानंतर या फार्मर ID नंबरवर एक नवी योजना सुरू करण्यात येत आहे, जी थेट तुमच्या बँक खात्यात आर्थिक मदत पाठवणार आहे. या निर्णयानंतर शेतकऱ्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे, कारण ही योजना इतर योजनांपासून वेगळी आहे. आतापर्यंत नमो शेतकरी आणि PM किसान या योजनांमध्ये तुम्हाला नियमित आर्थिक मदत मिळत होती, पण आता या नव्या योजनेमुळे तुमच्या उत्पन्नात आणखी वाढ होणार आहे. आणि या योजनेअंतर्गत रक्कम मिळण्यासाठी सर्वात महत्त्वाचा अट म्हणजे तुमच्याकडे वैध फार्मर ID card असणं आवश्यक आहे. याशिवाय सरकारनं आणखी दोन कागदपत्रांची मागणी ठेवली आहे, जी पडताळणीसाठी आवश्यक असतील. ही कागदपत्र कोणती आहेत हे पुढे सांगणार आहे, पण आधी समजून घ्या की या योजनेची कल्पना कशी आली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की आता राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत सरकारी मदत पोहोचावी आणि त्यासाठी प्रक्रिया जलद व्हावी म्हणून हा निर्णय घेतला गेला. अनेक वेळा शेतकऱ्यांना मदत मिळायला उशीर होत होता. काही वेळी अर्ज चुकीच्या कागदपत्रांमुळे अपात्र ठरत होते, तर कधी नावनोंदणीमध्ये गोंधळ होत होता. पण फार्मर IDमध्ये सर्व माहिती एकाच ठिकाणी असल्यामुळे या सर्व अडचणी आता दूर होणार आहेत. ही योजना सुरू करताना सरकारने GR देखील जाहीर केला आहे आणि त्यात स्पष्ट लिहिलं आहे की फार्मर ID हा या योजनेचा केंद्रबिंदू असेल. ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड आहे त्यांचे अर्ज सर्वात आधी मंजूर केले जातील.
GRमध्ये एक महत्त्वाची गोष्ट उल्लेखली आहे. या योजना थेट तुम्हाला DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून मिळणार आहे. जसं PM किसानचा हप्ता मिळतो, अगदी तसंच या योजनेतही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. या प्रक्रियेला कोणताही मध्यस्थ लागणार नाही, तसेच कोणत्याही कार्यालयात वारंवार जाण्याची गरजही नाही. सर्व प्रक्रिया केंद्रीकृत करण्यात आली आहे, जेणेकरून भ्रष्टाचार, विलंब किंवा कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार होऊ नये.
तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यासाठी सर्वात मोठी अट म्हणजे तुमचा फॉर्मर ID क्रमांक आणि आधार क्रमांक हे दोन्ही एकत्रितपणे जोडलेले असणं. यामुळे तुमची ओळख निश्चित होते आणि बँक खात्यात पैसे अचूक जातात. राज्यातील जवळपास 12 बँकांना या योजनेत सहभागी करण्यात आलं आहे आणि त्यांची तांत्रिक व्यवस्था आधीच तयार आहे. आता पाहूया सरकारने मागितलेली दोन अतिरिक्त कागदपत्र कोणती आहेत. पहिलं म्हणजे 7/12 उतारा. या दस्तावेजात तुमच्या जमिनीची माहिती, क्षेत्रफळ, शेतीचा प्रकार आणि पीक नोंदणी असते. हे कागदपत्र महत्त्वाचं आहे, कारण या योजनेची पात्रता ठरवताना शेतीचं क्षेत्रफळ, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेलं नुकसान आणि पिकांचे तपशील पाहिले जातील. दुसरं कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, कारण सर्व आर्थिक व्यवहार आणि ओळख पडताळणीसाठी आधार हा सर्वात महत्त्वाचा पुरावा आहे. एक मोठा प्रश्न अनेक शेतकऱ्यांनी विचारला होता, सर्व जिल्ह्यांना ही योजना लागू होणार की नाही? तर कृषी मंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं की सुरुवातीला काही निवडक जिल्ह्यांवर पायलट प्रोजेक्ट म्हणून ही योजना लागू केली जाईल आणि त्यानंतर राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये ती विस्तारित केली जाईल. विशेषतः अतिवृष्टी, गारपीट किंवा पिकांच्या प्रचंड नुकसानीचा सामना केलेल्या जिल्ह्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळू शकते, कारण सरकारचं लक्ष त्या भागातील परिस्थिती सुधारण्यावर आहे. आता या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा काय आहे, तर शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचा खरा मोबदला मिळणार आहे. प्रत्येक हंगामात तुम्ही बियाणे, खते, औषधं, मजूर आणि पाण्याचा खर्च करून शेती उभी करता. पण अनिश्चित हवामान, अतिवृष्टी, दुष्काळ, कीड, रोग आणि बाजारातील किमतीतील चढ उतार यामुळे खूप मोठा ताण शेतकऱ्यांवर येतो. अशा वेळी ही नवी योजना तुमच्यासाठी आर्थिक आधारस्तंभ ठरणार आहे. सरकारने योजनेसाठी भरपूर निधी मंजूर केला आहे आणि हा निधी काही महिन्यात टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात सोडला जाणार आहे. यासाठी स्वतंत्र समिती नेमण्यात येणार आहे, जी फॉर्मर आयडीची पडताळणी करेल, मागितलेली कागदपत्र तपासेल आणि पात्रता निश्चित करेल. पात्र ठरलेले शेतकरी पुढच्या महिन्यापासून या योजनेचे लाभ घेऊ शकतील. संपूर्ण राज्यात या निर्णयामुळे अपेक्षेपेक्षा जास्त उत्सुकता निर्माण झाली आहे. अनेक शेतकऱ्यांनी विचारलं की मी फॉर्मर ID काढलेलं नाही, तर मला लाभ मिळणार का? तर त्यांच्यासाठी उत्तर अत्यंत स्पष्ट आहे. जर तुमच्याकडे फॉर्मर ID नसेल तर या योजनेचा कोणताही लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी म्हणून तुमच्यासाठी सर्वात पहिलं काम म्हणजे फॉर्मर ID त्वरित काढणं. जिल्हा कार्यालय, कृषी विभाग आणि ऑनलाईन पोर्टल्स यामध्ये नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. याबाबत एक महत्त्वाची सूचना देणं गरजेचं आहे. फॉर्मर आयडीवर आधारित ही योजना तुम्हाला आयुष्यभर मदत करणार नाही, पण आगामी काळात सुरू होणाऱ्या सर्व योजनांचं केंद्र हे कार्डच असेल. त्यामुळे जे शेतकरी आजचं काम उद्यावर टाकतात त्यांनी ही संधी गमावू नये, कारण पुढील योजना, नुकसान भरपाई, कृषी अनुदाने, बीज व खत अनुदान सर्व गोष्टी या क्रमांकावर आधारित असतील.
या योजनेचा राजकीय महत्त्वही प्रचंड आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री या तिघांनी एकत्रितपणे घेतलेला हा निर्णय राज्यातील कृषी व्यवस्थेला नव्या दिशेने नेऊ शकतो. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवणारा, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारा आणि त्यांच्या मेहनतीचा सन्मान करणारा हा निर्णय राज्यात नवीन अध्याय सुरू करणार आहे. फॉर्मर आयडी कार्डवर आधारित ही नवी योजना जाहीर झाल्यानंतर राज्यभरातल्या शेतकऱ्यांमध्ये ज्या प्रमाणात उत्सुकता वाढली आहे, त्याच प्रमाणात आता सर्वांचं लक्ष या योजनेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे लागलं आहे. कारण गेल्या अनेक वर्षात शेतकऱ्यांनी अनेक आश्वासने ऐकली, काही योजनांचे लाभ मिळाले, काहींत अडथळे आले, पण आता सरकारने ज्या पद्धतीने फॉर्मर आयडी कार्डला केंद्रस्थानी ठेवून संपूर्ण प्रक्रिया उभी केली आहे, त्यामुळे यावेळची योजना काहीतरी वेगळं देणार याबद्दल शेतकरी स्वतःला थांबवूच शकत नाहीत. शासनाने पुढे दिलेल्या माहितीत स्पष्टपणे नमूद केलं आहे की जर तुमचा फॉर्मर आयडी क्रमांक सक्रिय असेल, जमिनीची नोंद 7/12मध्ये अद्ययावत असेल आणि आधारशी लिंक असेल, तर या नव्या योजनेचा लाभ तुमच्या नावावर नक्की जमा होणार आहे. आता फसवे अर्ज, चुकीची कागदपत्र, एकच जमीन अनेक अर्जांमध्ये वापरण्याचे प्रकार किंवा भ्रष्टाचार या सगळ्यावर पूर्णविराम लागू शकतो. कारण फॉर्मर आयडीमुळे संपूर्ण तपशील डिजिटल स्वरूपात आहे आणि ते बदलणं कोणाच्याही हातात शक्य नाही. सरकार सांगतं की या योजनेत पैसे देण्यात येण्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना नैसर्गिक संकटातून पुन्हा उभं राहण्यासाठी आर्थिक ताकद देणं. गेल्या काही वर्षात अतिवृष्टी, दुष्काळ, अनियमित पाऊस, हवामान बदल आणि पिकांना होणारे अचानक रोग यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. काही घरांमध्ये तर शेतीचं उत्पादन किमान स्तरापर्यंत कमी झालं आणि उत्पन्नात घट झाली. फॉर्मर आयडीवर आधारित ही नवी आर्थिक मदत शेतकऱ्यांना हंगामानंतरची कर्ज फेडण्यासाठी, बियाणे, खत खरेदी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका ठरू शकेल.
आणि खते घेण्यासाठी आणि पुढील पिकांच्या तयारीसाठी आधार देईल. राज्य सरकारनं केलेल्या अभ्यासानुसार शेतकऱ्याला पिकांच्या खर्चाचा ताण कमी झाला तर उत्पादनावर लक्ष केंद्रित करता येतं आणि याच विचारानं ही मदत थेट बँक खात्यात पाठवली जाणार आहे. या योजनेचा परिणाम असा होणार आहे की नुकसान झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक आधार लवकर मिळेल. आधी जेव्हा नुकसान भरपाईच्या फेऱ्या लागत होत्या, तेव्हा पंचनामे, पडताळणी आणि मंजुरी यासाठी महिने जात. अनेक वेळा पीक नष्ट झालं तरी भरपाई वेळेत न मिळाल्यामुळे पुढचा हंगाम सुरू करणं कठीण होतं. आता फॉर्मर आयडीमध्ये उपग्रह नकाशांद्वारे आणि पिकांच्या डिजिटल नोंदींमुळे नुकसान किती झालं, कुठल्या गावात जास्त नुकसान झालं, कोणत्या शेतकऱ्याला किती मदत द्यावी, हे सर्व आपोआप दाखवलं जाणार आहे. त्यामुळे मदत मिळण्याचा वेग वाढणार आहे आणि मंजुरीची प्रक्रिया पारदर्शक राहणार आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने स्पष्ट सांगितलंय की या योजनेतील लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कोणताही स्वतंत्र अर्ज करावा लागणार नाही. फॉर्मर आयडीमध्ये नोंद असलेली तुमची शेतीची माहिती, आधारशी लिंक असलेलं तुमचं नाव आणि बँक खात्याचे तपशील हे तीन घटक तपासल्यानंतर तुमचं पात्रत्व आपोआप निश्चित होणार आहे. अनेक शेतकरी म्हणतात की आम्ही अर्ज भरताना चुका करतो, कधी नावाचं स्पेलिंग वेगळं असतं, सातबाऱ्यात जमिनीचं नाव बरोबर नसतं, कधी बँक खाते अपडेट नसतं. पण यावेळी ही सगळी माहिती प्रणाली स्वतः तपासणार असल्यानं चुकीची नोंद आढळल्यास सरकार थेट दुरुस्त करण्यासाठी संदेश पाठवेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी केवळ फॉर्मर आयडी अपडेट ठेवणं आणि सातबाऱ्यामधील माहिती बरोबर असणं गरजेचं आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होईल असा अंदाज सरकारनं वर्तवलाय. त्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी राखून ठेवण्यात आलाय आणि अर्थसंकल्पात ही रक्कम स्वतंत्रपणे नमूद केली जाणार आहे. अनेक वेळा योजनांमध्ये निधी अभावी विलंब होण्याची भीती असते, पण या प्रकरणात सरकारने निधी सुरक्षित ठेवूनच योजना मंजूर केली आहे. याचा अर्थ असा की शेतकऱ्यांच्या खात्यात जाणारी रक्कम कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही आणि ती वेळेत मिळण्यासाठी बँकांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले गेले आहेत.